एक बार और.
सूक्ष्म व्यायाम, पतंजली योग समिती हरिद्वार.
चलिए, दोनों हाथ कंधे पर गोल गोल घुमा लेते हैं. जिनको फ्रोजन शोल्डर हो जाता है उनके लिए बहुत ही अच्छा है ये. पूरा राउंड करिए. अभी रिवर्स, उल्टा,
योग शिक्षक संजयजी चव्हाण.
विश्राम, रिलैक्स. अभी कंधे को गोल गोल घुमा लेते हैं. कंधा कंधा घुमा लीजिए पूरा. कोशिश करिए कान तक आपका कंधा आ रहा है क्या देखिए, सबका कंधा कान तक आ रहा है.
कल्याण पूर्वमध्ये आपले लोकप्रिय आमदार सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांनी आम्हाला योगा कक्षासाठी पहिल्या माळ्यावरती हॉल दिलेला आहे.
पूरा गोल घुमाइए.
तिथे आम्ही रोज साडेसात ते साडेआठ योगा करतो आणि योगा झाल्यानंतर आता योगाची माहिती सर्वांना व्हावी म्हणून हे तीन दिवसीय शिबिर आपण यो बाहेर रोडवरती ऑफिसच्या समोर करत आहोत.
चलिए रिवर्स, उल्टा.
आणि आज आम्हाला आज आमच्या
चलिए गर्दन की एक्सरसाइज, श्वास भरते हुए गर्दन पीछे जाएगी,
आज आमच्या योग कक्षेमध्ये
श्वास छोड़ते हुए गर्दन नीचे.
लहान मुलांनी आम्हाला स साथ दिलेली आहे.
जब भी हम गर्दन की एक्सरसाइज करेंगे तो थोड़ा धीरे धीरे करना है.
हे बघा, आज लहान मुलं पण आमच्या जॉईन केलेलं आहे आम्हाला.
जिनको चक्कर आने की संभावना है वो आंख खोल के करें.
हां हां आमचे योग शिक्षक परमेश्वर जाधव साहेब या ठिकाणी आहेत.
धीरे धीरे गर्दन,
आज या ठिकाणी आमच्या योग योगासाठी आमच्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. ताईंनी या ठिकाणी खूप छान असा योगा केलेला आहे. धन्यवाद सर्वांचं. आपण खूप छान असा
रिलैक्स. आइए अभी राइट साइड को घुमाएंगे गर्दन, लेफ्ट,
सूक्ष्म व्यायाम, त्यानंतर
राइट, लेफ्ट, राइट,
प्रत्येकाने या ठिकाणी येऊन योग केला पाहिजे, योगाचा अभ्यास केला पाहिजे, स्वतःच्या तब्येतीची स्वतः काळजी घेतली पाहिजे.
left, right, right.
Left, right,
लहान मुलं आमच्या सोबत आहेत, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आमच्या सोबत आहेत.
left, left, relax. अभी साइड में बेंड करेंगे, गर्दन को राइट साइड, गर्दन
आपण आहोत तिसाई ग्रुपच्या ऑफिसमध्ये, तिसाई आमदार ऑफिसमध्ये खाली.
राइट,
हां, आणि विनामूल्य विनामूल्य योग वर्ग साडेसात ते साडेआठ, तणावमुक्ती, स्मरणशक्तीवृद्धी, व्याधीमुक्ती, पतंजली योगपीठ हरिद्वार अंतर्गत पतंजली योग समिती. आणि योग शिबिर चालू आहे बघा. इथे बाहेर आपला इथे आमदार साहेबांचा बंगला आहे. इथे सी बिल्डिंग आमदार साहेबांची आहे. इथे अकरा माळाचे आमदार राहतात आमचे. आणि इथे समोरच आपल्या इथे पहिल्या माळ्यावरती रूम आहे इथे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी बघा, फोटोमध्ये बघू शकता तुम्ही.
सेंटर में आइए, अभी उल्टा घुमाइए।
हे नियमित योगाला येणारे आमच्या भगिनी या बहिणी आहेत इथे योगासाठी नियमित येणारे. आणि आमच्या योगा क्लासेसला खरोखर भरभरून प्रतिसाद आहे. खूप लोकं असतात, वीस पंचवीस लोकं असतात जवळजवळ.
आंखों को घुमा लीजिए,
आणि शिबिरासाठी आता कमी लोकं आहेत. सो गाईज, सर्वांनी कल्याणपूर्वमध्ये जे व्हिडिओ पाहतात ते त्यांनी ह्या तिसाई ऑफिसला, आमदार ऑफिसला भेट द्या आणि योगाचा लाभ घ्या.
घुमाइए, चलिए रिलैक्स हो जाते हैं। शांति पाठ लेंगे, एक लंबा ओंकार। ओम द्यो शांति अंतरिक्षं शांति पृथ्वी
शांती आपम शांती दये शांती पदे शांती देवो शांती मम शांती सर्वं शांती देवे शांती देवे.
वनस्पतय विश्वदेव।
समापन करते बड़े जोश के साथ. भारत माता की भारत माता की वंदे वंदे करो योग, करो योग, धर्म की अधर्म का प्राणियों में गो हत्या मांसाहार विश्व का आप सभी का हर हर भवानी, जय भवानी, आने वाले की नहीं आने वाले की, बोलने वाले की, आप सबकी
जय. जय. मातरम. मातरम. रहो निरोग. रहो निरोग. जय हो. नाश हो. सद्भावना हो. बंद हो. बंद हो. कल्याण हो. कल्याण हो. महादेव. जय शिवाजी महाराज. जय छत्रपती शिवाजी महाराज. जय. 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 जय.
बहुत अच्छा लगा, आप सब लोग आए.
तर गाईज, अशा प्रकारे आपला योग शिबिर झालेला आहे.
चलो थोड़ा ताली वादन करते हैं.
सुंदर असा योग झालेला आहे, योग शिबिर झालेला आहे, हा पार पडलेला आहे. आणि या योगासाठी आलेल्यांचं सर्वांचं स्वागत. सर्वांना खूप खूप छान वाटलं सगळेजण आल्यामुळे. परत एकदा आपली लहान लहान बच्चे कंपनी बघूया.
आसन,
<laughs>
ए ए ए हंसते रहिए, हसाते रहिए. एक पाच मिनिट लागतील, थोडा नाश्ता करा आणि आपल्या आपल्या घरी जा हात धुवायला.